नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत सर आपल्या हक्काच्या लाडक्या prashant sir maths या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुणाकार न करता तो गुणाकार जर आपण मनातल्या मनात केला, व्यवहार कौशल्य वाढवलं, तुलनात्मक अभ्यास केला तर कशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण गणितातच नाही तर आयुष्यात टॉप होऊ शकतो. तर यासाठी हा व्हिडिओ आहे. अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. म्हणजे गणिताच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मी ज्या घेऊन येतो ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला ते पाहता येतील. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण गणित का शिकतो, गणित का शिकायचं असतं? तर विद्यार्थी मित्रांनो, हेच आपल्याला माहित नाही. आपण गणित फक्त परीक्षेच्या दृष्टिकोनातून मार्क मिळवण्यासाठी शिकतो, तर नाही विद्यार्थी मित्रांनो, ते गणित जर आपण व्यावहारिक दृष्ट्या शिकलो, त्याचा व्यवहार ज्ञानामध्ये दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला वापर करता आला तरच खऱ्या अर्थाने विद्यार्थी मित्रांनो आपण शिकत असतो. कारण आपल्याला विद्यार्थी व्हायचं नाही विद्यार्थ्यांनो, तर आपल्याला ज्ञानार्थी व्हायचं. आजची ही गणित, आजची ही उदाहरणं तुलनात्मक दृष्ट्या व्यावहारिक दृष्ट्या कशी सोडवायची पहा. आता पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी या पाच संख्या आहेत, त्याची दुप्पट आहे. दुसऱ्या लाईनीमध्ये त्या दुपटीची पुन्हा दुप्पट आहे, तिसऱ्या लाईनमध्ये परत त्या आलेल्या दुपटीची दुप्पट आहे. म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत दुपटीची दुप्पट करा मनातल्या मनात पटपट. या ठिकाणी खूप जबरदस्त या ठिकाणी मी सांगणार आहे. आता तुम्हाला हे फक्त बघायचंय मी कसं सोडवतोय. तर पहा, आता उदाहरणार्थ समजा दुकानदाराकडे तुम्ही गेलात आणि पस्तीस रुपये किलो समजा साखरेचा भाव आहे, दोन किलो साखर तुम्हाला घ्यायची विद्यार्थी मित्रांनो. तर आता वही पेन घेऊन तुम्ही सोबत जाणार आहे का? नाही. मग तुम्हाला त्या दुकानदाराला दोन किलोच्या बदल्यात पस्तीस रुपये प्रमाणे किती रुपये द्यावे लागतील? तर तुम्ही पस्तीस गुणिले दोन हे मनात विद्यार्थी मित्रांनो करू शकता. आणि जर पैसा व्यवहार या ठिकाणी जर मनात करता आला, कॅल्क्युलेशन कागदावर न करता मनात करता आलं तरच खऱ्या अर्थाने विद्यार्थी मित्रांनो ते फास्ट होतं आणि त्याचा त्या ज्ञानाचा उपयोग होतो. म्हणून म्हटलंय ज्ञानार्थी व्हायचं विद्यार्थी मित्रांनो आपल्याला. आता काय करायचं बघा, पस्तीस गुणिले दोन आहे. मग आता पस्तीस ची दुप्पट करायची. आता पस्तीस ची दुप्पट ही बऱ्याच जणांना करता येत नाही. मग तुम्ही तीस समजा, दशक स्थानचा अंक काय आहे तीस, म्हणजे तीस आहे. मी बेरजेच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आता तीस दुने साठ होते आणि पाच आणि पाच दहा, मग साठ आणि दहा किती सत्तर, म्हणजेच पस्तीस दुने सत्तर आपण लिहू शकतो. पहा आता पंचेचाळीस दुने, तुम्ही या ठिकाणी एकतर ही संख्या पन्नास आहे असं गृहीत धरा, नाहीतर ही संख्या चाळीस आहे असं गृहीत धरा. कारण बघा ना, ही पन्नासच्या जवळ आहे ना, म्हणून या ठिकाणी चाळीस दुने ऐंशी होणार आहे. आणि आता पाच आणि पाच दहा म्हणजे ते नव्वद, पंचेचाळीस दुने नव्वद आपण करू शकतो का नाही? करू शकतो.
आता पंचावन्न गुणिले दोन, लक्षात ठेवा हे पैसे आहेत, हे व्यवहार आहे, असं समजून अभ्यास करा म्हणजे ते कधीच चुकणार नाही. तुम्ही काय करता, गुणाकाराच्या नादी लागता, हातचा वगैरे घेता. आता नाही ना, त्याची आवश्यकता नाहीये. आता स्पर्धेचं युग आहे, आता खूप Fastcalculation झालंय. म्हणून maths मध्ये जो परफेक्ट तुम्हाला बनायचं असेल तर तुम्हाला असे हे छोटे मोठे कॅल्क्युलेशन त्या अंकांबरोबर खेळत खेळत करता आले पाहिजेत. पहा आता पंचावन्न दुने, आता मी काय करणार, पन्नास दुने करणार, मनात करणार आहे, मी तुम्हाला सांगणार नाहीये, ते मनात करता आलं पाहिजे. पन्नास दुने शंभर आणि वरती पाच आणि पाच दहा, पाचची दुप्पट दहा होणार आहे ना, म्हणजे शंभर आणि दहा एकशे दहा होणार आहे. म्हणजे पंचावन्न दुने एकशे दहा हे सरावाने तर तुम्ही आणखी फास्ट करू शकणार आहे. आणि याच नाही तर कोणतेही अंक एकक स्थानी असणाऱ्या संख्येचं तुम्हाला करता येणार आहे, लक्षात ठेवा. आता पंच्याहत्तर दुने पट आहे, पंच्याहत्तरची दुप्पट म्हणजे काय, एक तर पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर यांची बेरीज करूनही करता येते किंवा त्याला दोन निगुणून करता येते, पण आज आपण मनातल्या मनात करणार आहेत.
पंच्याहत्तरची
म्हणून बघा सत्तरची दुप्पट एकशे चाळीस आणि पाचची दुप्पट दहा, म्हणजे एकशे चाळीस आणि दहा एकशे पन्नास. डायरेक्ट तुम्ही पंच्याहत्तर दुने एकशे पन्नास करणार आहे. आता पंच्याऐंशी दुने करायचे, मग ऐंशी दुने किती, एकशे साठ आणि ते वरचे दहा म्हणजे एकशे सत्तर. दहा पस्तीस दुने सत्तर, पंचेचाळीस दुने नव्वद, पंचावन्न दुने एकशे दहा, पंच्याहत्तर दुने दीडशे, पंच्याऐंशी दुने एकशे सत्तर. अशाच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्याला दुप्पट मनात करायची. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी काय सांगितलं की या दुपटीची दुप्पट आहे. आता डायरेक्ट परीक्षेमध्ये असं गणित आलं पस्तीस गुणिले चार म्हणजे पस्तीसची चौपट आहे. आता चौपट कशाला करताय तुम्ही, अहो तुम्हाला सांगितलंय ना दुपटीची दुप्पट. मग या ठिकाणी चारची संख्या निम्मी करा ना मनात, म्हणजे पस्तीसची दुप्पट तुम्ही आताच बघितले की मनात करता येते आपल्याला. साधा हिशोब आहे, पस्तीस पस्तीस दोन जणांना वाटायचे सत्तर द्यावे लागतील ना. आता बघा पस्तीसची दुप्पट किती आहे, सत्तर, आणि त्या दुपटीची दुप्पट आहे म्हणजे त्या सत्तरच्या अजून दुप्पट करताना ती डबल करा ना, म्हणजे बघा पस्तीस चौक एकशे चाळीस तुम्ही डायरेक्ट लिहू शकता, म्हणजे सत्तरच्या या ठिकाणी दुप्पट झाली ना, दुपटीची दुप्पट. तसंच पंचेचाळीस गुणिले चार, मग पंचेचाळीसची दुप्पटच लक्षात ठेवा ना अगोदर, मग दुपटीची परत दुप्पट करा, पंचेचाळीसची दुप्पट नव्वद येते आणि त्या नव्वदची दुप्पट नव्वद दुने एकशे ऐंशी येते, म्हणजे पंचेचाळीस चौक एकशे ऐंशी तुम्हाला लिहिता येऊ शकतं का नाही. पहा ही गंमत आहे. आता पंचावन्न गुणिले चार, मग पंचावन्नची दुप्पट एकशे दहा, दुप्पट करताना अकरा दुने बावीस आणि वरती शून्य द्या, दोनशे वीस येईल ना. त्यानंतर पंच्याहत्तर चौक, आता पंच्याहत्तर चौक हे बऱ्याच वेळेस अशा संख्या येतात विद्यार्थी मित्र, पण आपण त्याकडे तसं बघतच नाही, आपण त्याकडे तुलनात्मक दृष्ट्या बघत नाही, व्यावहारिक दृष्ट्या बघत नाही, म्हणून ते गणित आपल्याला अवघड जातं, किचकट वाटतं आणि चुकतं. तर पंच्याहत्तरची दुप्पट दीडशे, मग दीडशेची परत दुप्पट तीनशे होईल, म्हणजे पंच्याहत्तर चौक तीनशे करता येणार आहे. आता बघा पंच्याऐंशीची दुप्पट एकशे सत्तर होती, मग पंच्याऐंशीची चौपट एकशे सत्तर दुने डायरेक्ट तीनशे चाळीस तुम्हाला लिहिता येणार आहे.
आता हे झालं दुपटीची दुप्पट, पुन्हा त्या दुपटीची दुप्पट. असं विद्यार्थी मित्रांनो सरावणे खूप फास्ट करता येतं. विश्वास ठेवा, स्वतःवर जर विश्वास ठेवला तर तुम्हाला या ठिकाणी जगामध्ये टिकाव धरता येणार आहे. आता बघा पस्तीसची आठ पट काय करणार तुम्ही? अगोदर तुम्हाला बेस लक्षात ठेवायचा दुपटीचा. पस्तीस दुने किती? सत्तर. आता त्या सत्तरची चौपट किती झाली? एकशे चाळीस. आता त्या परत एकशे चाळीसची आपल्याला दुप्पट करायची, मग एकशे चाळीस दुने किती होणार आहे? दोनशे ऐंशी. म्हणजेच पस्तीस आठ दोनशे ऐंशी करता येतं. आता पंचेचाळीस आठ करताना पंचेचाळीस दुने नव्वद आहे, नव्वदची दुप्पट एकशे ऐंशी, मग एकशे ऐंशी परत दुप्पट होणार आहे, दुपटीची दुप्पट दुपटीची दुप्पट म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो तीनशे साठ येणार आहे. आता पंचावन्न गुणिले आठ, पंचावन्नची दुप्पट एकशे दहा, एकशे दहाची दुप्पट दोनशे वीस, दोनशे वीस ची दुप्पट बावीस दोन्ही चव्वेचाळीस आणि वरती शून्य येणार आहे ना, म्हणजे चारशे चाळीस उत्तर येणार आहे. आता पंच्याहत्तरची दुप्पट पहा किती होती? दीडशे, त्याची दुप्पट परत किती होती? तीनशे, म्हणजे ती चौपट झाली. आणि पुन्हा त्याची दुप्पट किती? तीनशे ची सहाशे. आता शेवटचं उदाहरण पहा, पंच्याऐंशी ची आठ पट, मग पंच्याऐंशी दुने किती होतं? एकशे सत्तर, एकशे सत्तर ची दुप्पट किती झाली होती? तीनशे चाळीस. आणि आता त्या तीनशे चाळीस ची दुप्पट किती होणार आहे? सहाशे ऐंशी होणार आहे. आता तुम्ही म्हणता तुम्ही कसं काय केलं, पाठ केलं का? नाही ना, अरे बघ ना किती सोपं आहे. तीनशे ची दुप्पट मी काय करतो, मनात करतोय सहाशे, आणि चाळीसची दुप्पट ऐंशी करतो, मग झालं तर. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्याला करता येतं. आता तुम्ही म्हणाल सर डायरेक्ट आम्हाला परीक्षेमध्ये हे चौपट वगैरे काय दिलं, डायरेक्ट याच्यावरून इकडे जायचं तरी जाता येतं. फक्त तुमचा त्या गणिताकडे बघण्याचा दृष्टिकोन विद्यार्थी मित्रांनो राईट पाहिजे, राईट अप्रोच पाहिजे, एकदम सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, सगळं काय दिसतं. कारण जशी दृष्टी तशी सृष्टी असते विद्यार्थी. आता विद्यार्थी मित्रांनो पहा, आपल्याला या दुपटीवरून डायरेक्ट आठ पटीचं उदाहरण पण विचारू शकतात, मधलं नाही विचारलं का प्रत्येक वेळेस थोडीच असं विचारणार आहे. आता हे समजून सांगायचं म्हणून मला अशा पद्धतीने सांगावं लागतंय. मग आता दुपटीवरून डायरेक्ट आठ पटीकडे जायचंय, म्हणजेच दोन किलो साखर न घेता तर तुम्हाला आठ किलो साखर घ्यायची दुकानदाराकडून. मग आता आठ किलो साखरेचे पस्तीस रुपयाच्या भावाने किती रुपये होतील? मग आता एवढं तर माहिती आहे पस्तीस रुपयाला किलो, दोनशे तर आपल्या डोक्यात बसलं सत्तर आहे, चारशे त्याची डबल केली आपण एकशे चाळीस, आणि आठचे आपल्याला त्याच्यात डबल करायचे म्हणजे एकशे चाळीसची डबल दोनशे ऐंशी. पण ती दोनशे ऐंशी डायरेक्ट कशी लिहायची किंवा कशी आपल्याला करता येऊ शकते? पस्तीस गुणिले आठ, आठ किलो साखर द्यावं दिली त्या दुकानदाराने, पण मग पैसे घेताना तो बरोबर विचार करूनच घेतो, लक्षात ठेवा. आपल्याला देताना पण विचार करावा लागणार आहे, कारण व्यवहार हा दोन्ही बाजूने होतो, एकतर्फी होत नाही, लक्षात ठेवा. त्यात दुसराही माणूस हुशार पाहिजे, ग्राहकाने हुशार झालं पाहिजे, त्यासाठीच हे व्यवहार कौशल्य आहे विद्यार्थी मित्रांनो. पहा मग आता सत्तरची दुप्पट एकशे चाळीस आहे, मग आता सत्तरची दुप्पट न करता डायरेक्ट चौपट करा, कारण दुपटीची चौपट म्हणजे आठपट होणार आहे. बघा सत्तर चोक करा, सत्तर चोक म्हणजे सात चोक किती, बघा सात चोक अठ्ठावीस आणि वरती शून्य घ्या, शून्य येणार आहे, व्यवहारात शून्य घेत राहायचे, शून्याने किंमत वाढत जाणार आहे. आता बघा पंचेचाळीस रुपये किलोची एक वस्तू आहे, असंच गृहीत धरा, दोन किलो घेतले नव्वद रुपये होतात, तर डायरेक्ट आठ किलो घ्यायचे होतात आपल्याला. मग आता हे जे किती आले नव्वद आले, त्याची चौपट करायची ना, दुपटीची दुप्पट दुपटीची दुप्पट म्हणजे पहिल्या संख्येची डायरेक्ट आठपट म्हणजे नऊ चौक छत्तीस, शून्य द्या. तसंच पंचावन्न रुपयाप्रमाणे दोन किलो घेतले एकशे दहा, डायरेक्ट आता आपल्याला आठ किलो घ्यायचे आहेत, मग किती होणार आहे एक अकरा, अकरा येते एकशे दहा म्हणजे अकरा आहेत असं समजायचं, अकरा चोक करायचं, अकरा चोक किती झाले चव्वेचाळीस आणि वरती शून्य द्यायचं, बस एवढाच. एकशे पन्नासचे आता सहाशे करायचे आपल्याला, म्हणजे सहाशे उत्तर आणायचे, पंच्याहत्तरचे आठ पट करायचे, कारण पंच्याहत्तरची दुप्पट दीडशे आहे ना, पंधरा चोक साठ आणि वरती शून्य द्या, झालं ना सहाशे. तसं शेवटचं गणित पाहता, पंच्याऐंशी रुपयाप्रमाणे एखादी वस्तू आपण घेतली, दोन किलोचे एकशे सत्तर रुपये होतात, चार किलोचे तीनशे चाळीस होतात. मग आता डायरेक्ट आठ किलोचे विचारले, चार किलो न घेता आपण आठ किलो घेतले, दिवाळी जवळ आली म्हणून आपण सामान घेतलं. मग आता एकशे सत्तर ते कसं करता येणार आहे आपल्याला, तर पंच्याऐंशी गुणिले आठ करताना पंच्याऐंशी दुने मनात करायचं एकशे सत्तर आणि एकशे सत्तर चोक डायरेक्ट करा ना, सतरा चोक अडुसष्ट वरती शून्य द्या. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो जर हे कॅल्क्युलेशन तुम्हाला जर पेनाने पेन्सिलने वहीवर न करता मनात करता आलं तरच तुमचं व्यवहार कौशल्य वाढवणार आहे आणि तुम्ही या कॅल्क्युलेशनच्या दुनियेमध्ये या फास्ट मॅथमॅटिक्स मध्ये टिकणारे, तुमचा टिकाव तुम्ही धरू शकणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो असेच गणिताचे नवनवीन दर्जेदार व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमी घेत असतो आणि या चॅनलवर तुम्हाला ते आपल्या हक्काच्या मिळतही असतात. फक्त गरज असते विद्यार्थी मित्रांनो तुमच्या लाईकची, तुमच्या पाठिंब्याची, आणि त्याशिवाय शक्य होत नाही. जर तुम्ही असाच पाठिंबा दिला, असंच प्रेम जर सध्या आपल्या या हक्काच्या चॅनलवर केलं तर विद्यार्थी मित्रांनो आपला हा चॅनल नक्कीच भविष्यामध्ये तळागाळातल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहे, त्यांना हे नॉलेज मिळणार आहे आणि त्यामधून त्यांचं ज्ञान वाढून ते विद्यार्थी विद्यार्थी न राहता ज्ञानार्थी होणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. तर विद्यार्थी मित्रांनो I hope तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला फक्त कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला कधीही विसरायचं नाही. धन्यवाद.